नवी मुंबईच्या प्रत्येक दवाखान्यात मी एक माणूस गमावले माझा. बहीण एका हॉस्पिटलमध्ये, वडील एका हॉस्पिटलमध्ये गेलेत, माझी आई एका हॉस्पिटलमध्ये, माझा नवरा एका हॉस्पिटलमध्ये गेलेत. वयाच्या 20व्या वर्षी माझी बहीण, 30व्या वर्षी माझे वडील आणि आत्ता 40 फेजमध्ये मी आई आणि नवरा. ICUमध्ये इथे प्रसाद तर इथे माझी आई, एकाच हॉस्पिटलमध्ये. Because आईचं डायलिसिस सांगितलं होतं आणि प्रसादची तर कॅन्सर ट्रीटमेंट चालली होती. So both were very critical. अगं तू मूव्ह ऑन झाली आहेस. मी विचारते मूव्ह ऑन काय असतं बेसिकली? मी काम करते म्हणून मी मूव्ह ऑन झाली का? आणि मूव्ह ऑन असतं काय भाई? आईवडिलांना कोणी विसरतो का?
कधीच नाही.
मग जर आईवडिलांना विसरत नाही, नवऱ्याला कोणी विसरू शकतो का? पण तो जर नाही आहे आज, ती माझी चुकी आहे का? मला प्रश्न टाकतात मूव्ह ऑन, मी मूव्ह ऑन नाही झालेली आहे. मला अजूनही रडू येतं, मी अजूनही रोज रात्री रडते आणि मला खूप ट्रॉमा होतो, मला खूप पॅनिक अटॅक्स येतात, मला सगळं काय होतं, पण मला हे दाखवणं आवडत नाही आहे.
रडतेस?
मी का दाखवू? हा माझा पेन आहे, it's my pain, right? आपण कितीही महालात राहू दे किंवा आपण कितीही चांगल्या पोझिशनवर असू दे, पण तुझ्याकडे जर तुझ्या माणसासाठी हॉस्पिटलचं बिल भरायला जर पैसे नाही आहेत ना बॉस, तू भिकारी आहेस. काय व्हॅल्यू नाही आहे आपली. ती व्हॅल्यू खरंच दवाखान्यात कळते. हां, देणारा फक्त आपले बाप्पा आहेत वरचे, ते मार्ग दाखवतात, आपल्याला चालावं लागतं, बस एवढंच.
येस. हं.
तू थांबलीस तर संपलीस. सगळ्यांनी करा, तुम्हाला मिळेल.
हं.
जर तुम्ही केलंच नाही.